Raj ठाकरेंची काही विशेष प्रस्ताव घेऊन आलेला आहात का? काही विशेष प्रस्ताव घेऊन आलेला आहात
हा,
सर? काय एक वाक्य, एक काही विशेष प्रस्ताव घेऊन आलेला आहात?
अरे गाडी लागेल. अरे अरे
साहेब, साहेब संभ्रम दूर होईल असं वाटतं आजच्या भेटीमध्ये?
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका
संभ्रम दूर होईल असं बोला, बोला. अरे मला कशाला बोला साहेब, तुम्ही बोला, बोला साहेब.
ऐका ना. हा,
साहेब फक्त एक वाक्य, काय विशेष प्रस्ताव घेऊन जाताय आज? तीन भाषे काय प्रस्ताव घेऊन जाताय?
महाराष्ट्र शासनाने शिक्षण विभागाच्या माध्यमातून जी काही भूमिका घेतलेली आहे ती भूमिका महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं हित ठेवून काय काय मुद्दे आहेत ते आम्ही माननीय Raj Thackeray साहेबांच्या समोर ठेवू, त्यांच्याशी संवाद साधू. त्यांचे पण काही मुद्दे असतील त्या मुद्द्यांवर शासनाची काय बाजू आहे ती त्यांच्या समोर ठेवू. मला विश्वास आहे की चर्चा सकारात्मक होईल. त्यांच्या पण काही सूचना असतील, निश्चितपणे चांगल्या बाबींचं आम्ही स्वागत करू. मला वाटतं की मला वाटतं की मला वाटतं की बोलून तो.
तर शालेय शिक्षण मंत्री दादा Bhuse हे आता Raj Thackeray यांच्या भेटीला निघालेले आहेत आणि आपण आपली भूमिका, शासनाची भूमिका त्रिभाषा समोर मांडू, तसा प्रस्ताव देऊ, चर्चा सकारात्मक होईल अशी आशा शालेय शिक्षण मंत्री दादा Bhuse यांनी व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे Raj Thackeray आणि शालेय शिक्षण मंत्री दादा Bhuse यांच्यामध्ये काय चर्चा होते हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र त्याच्यापूर्वी त्यांनी जे सांगितलेलं आहे की Raj Thackeray यांच्याशी आपण जी चर्चा करणार आहोत ती शासनाची भूमिका पटवून देण्याकरता चर्चा करणार आहोत. एकंदरीतच शासनानं जो जी आर काढलेला आहे, जो शासन निर्णय काढलेला आहे की दादा Bhuse, तो शासन निर्णय नेमका काय आहे, त्यामागची नेमकी भूमिका काय आहे, ही आपण Raj Thackeray यांना पटवून देण्याकरता शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी आले असल्याचं दादा भुसेंनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे एक स्पष्ट होत आहे की शासन निर्णयाचा योग्य अर्थ आपण Raj ठाकरेंना समजावून देण्याकरता आलेलो आहोत असं दादा भुसेंचं म्हणणं आहे. चर्चा सकारात्मक होईल असंही त्यांचं म्हणणं आहे, असाही त्यांचा आशावाद आहे. सोबतच इतकंच नाही तर Raj ठाकरेंची भूमिका काय, या शासन निर्णयाच्या विरोधात जी भूमिका घेतली जाते ती नेमकी कशामुळे घेतली जाते हे देखील आपण समजावून घेणार आहोत आणि त्यानंतर अंतिम निर्णय घेणार आहोत असंही शालेय शिक्षण मंत्री दादा Bhuse यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच या भेटीमागचा या अर्थ हा निघतोय की शासनाकडून Raj Thackeray यांना शासन निर्णयाचा योग्य अर्थ आपण समजावून देण्याकरता आलेलो आहोत असं दादा Bhuse यांनी म्हटल्या कारणाने शासन निर्णय हा Raj ठाकरेंना पटतोय का हे बघणं आता महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे या भेटीकडे लक्ष ठेवून आहोत. सध्या आपण बघतोय की शिवतीर्थ या निवासस्थानी शालेय शिक्षण मंत्री दादा Bhuse हे दाखल झालेले आहेत. काही वेळात कदाचित ही भेट संपल्यानंतर Raj Thackeray आणि दादा Bhuse हे कदाचित एकत्रितरित्या माध्यमांना संबोधित करण्याची देखील शक्यता आहे. कॅमेरामॅन प्रमोद सामंत, पाठक, झी चोवीस तास.
तर आपण पाहतोय शिक्षण मंत्री दादा भुसे हे Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांचं हित लक्षात ठेवून ते समोर ठेवून आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात Raj Thackeray यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्यासोबतच Raj Thackeray जे मुद्दे मांडतील ते मुद्दे हे स्वागतार्ह असतील तर त्याचाही आम्ही समावेश करू असंही शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे.
हा,
साहेब, फक्त एक वाक्य, काय विशेष प्रस्ताव घेऊन जाताय आज? काय प्रस्ताव घेऊन जाताय?
महाराष्ट्र शासनाने शिक्षण विभागाच्या माध्यमातून जी काही भूमिका घेतलेली आहे ती भूमिका महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं हित ठेवून काय काय मुद्दे आहेत ते आम्ही माननीय Raj Thackeray साहेबांच्या समोर ठेवू, त्यांच्याशी संवाद साधू, त्यांचे पण काही मुद्दे असतील त्या मुद्द्यांवर शासनाची काय बाजू आहे ती त्यांच्यासमोर ठेवू. मला विश्वास आहे की चर्चा सकारात्मक होईल. त्यांच्या पण काही सूचना असतील, निश्चितपणे चांगल्या बाबींचा आम्ही स्वागत करू. का मला वाटतं की मला वाटतं की मला वाटतं की बोलून ऐका ऐका.
तर दादा भुसे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, आपण पाहतोय दादा भुसे बैठक Raj Thackeray यांच्या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत, तिथे पोहोचले, त्यांच्यासोबत आणखीन कोण कोण महत्त्वाचे नेते किंवा आणखीन पदाधिकारी आहेत?
सध्या दादा भुसे हे एकमेव शालेय शिक्षण मंत्री हे पोहोचलेले आहेत शिवतीर्थ या ठिकाणी. त्यांच्यासोबत शिक्षण विभागातले काही अधिकारी आहेत. मात्र एकंदरीत दादा भुसेंनी या भेटीच्या पूर्वीची प्रतिक्रिया दिलेली आहे ती समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. ती अतिशय बोलकी प्रतिक्रिया असं म्हणायला हरकत नाही, कारण दादा भुसे असं स्पष्टपणे म्हणतायत की राज्य शासनानं जो शासन निर्णय काढलेला आहे तो आपण Raj Thackeray यांच्यापर्यंत योग्य प्रकारे पोहोचवून देण्याकरता, आणि सगळ्यात महत्त्वाचा हा शासन निर्णय का काढण्यात आला, हा निर्णय का घेण्यात आला, तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन हा निर्णय राबवणं किती गरजेचं आहे हे Raj Thackeray यांना कदाचित त्यांना पटवून द्यायचं आहे आणि त्याकरता दादा भुसे हे शिवतीर्थावर राज ठाकरेंची भेट घेण्याकरता आलेले आहेत. आता अर्थातच मनसेनं पहिल्यापासून या शासन निर्णयाच्या संदर्भात, त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात जी अतिशय कठोर भूमिका घेतलेली आहे की कुठल्याही परिस्थितीत त्रिभाषा सूत्र हे अवलंबू दिलं जाणार नाही, इतकंच नाही तर हिंदी भाषेची सक्ती ही कुठल्याही प्रकारे करू दिली जाणार नाही, त्याकरता कुठल्याही अटी शर्ती या देखील मान्य केल्या जाणार नाहीत. त्याच्यामुळे आता Raj Thackeray ही आपली भूमिका अर्थातच ठामपणे दादा भुसे यांच्यासमोर ठेवतील. मात्र दादा भुसेंनी असा आशावाद व्यक्त केलाय की चर्चा सकारात्मक होईल अशी मला अपेक्षा आहे, याची मला खात्री आहे आणि त्यामुळे Raj Thackeray यांची भूमिका काय ती देखील मी समजून घेणार आहोत. हा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे तो मंत्री दादा भुसे यांच्याच विभागाच्या संदर्भातला आहे, शालेय शिक्षण संदर्भातलाच आहे. त्याच्यामुळे अर्थातच शिक्षण मंत्र्यांनीच जो काही विरोध होतोय त्याला उत्तर देणं हे अपेक्षित आहे आणि त्याच दृष्टीने आता दादा भुसे हे स्वतः Raj Thackeray यांच्या भेटीला आलेले आहेत. त्रिभाषा सूत्राला किंवा एकंदरीतच मराठी भाषा डावलून हिंदी भाषेची सक्ती केली जाते अशा पद्धतीचा विरोध हा मनसेकडूनच सर्वाधिक होताना, राजकीय पक्षांकडून होताना दिसतो आहे. त्याच्यामुळे मनसेशी आणि Raj Thackeray यांची भेट घेणं हे अतिशय गरजेचं होतं. मात्र दादा भुसे यांची जी प्रतिक्रिया आहे या भेटीपूर्वीची ती महत्त्वाची ठरते, कारण दादा भुसे शासनाची बाजू ही Raj Thackeray यांना पटवून देण्याच्या प्रयत्नात असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा प्रयत्न आता सफल ठरतोय का? Raj Thackeray हे शासनाची बाजू ऐकून घेऊन तिला संमती देत आहेत की राज ठाकरेंची बाजू ही शासनाला पटवून घ्यावी लागते, हे बघणं आता गरजेचं आहे. या भेटीनंतर कदाचित दादा भुसे आणि Raj Thackeray हे दोघेही कदाचित माध्यमांसमोर येतील आणि आपापल्या भूमिका ठरतील किंवा काय जी चर्चा झाली आहे ती चर्चा स्पष्टपणाने समोर ठेवतील. इतकंच नाही तर आजचा दिवस हा हिंदी भाषा सक्तीच्या विरोधातल्या चळवळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस यासाठी मानला जातोय की एकीकडे Raj Thackeray आणि दादा भुसे यांची भेट तर आहेच, मात्र दुसरीकडे uddhav thackeray हे सुद्धा दुपारी एक वाजता पत्रकार परिषद घेत आहेत.
अगदी हम्म
उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मराठी अभ्यास केंद्राचे काही प्रतिनिधी जात आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही बाजूंना म्हणजे मातोश्री असेल आणि शिवतीर्थ असेल या दोन्ही ठिकाणी आता मराठी भाषेसाठी आणि हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात काही घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
अगदी हम्म अगदी त्यामुळे दादा भुसे यांनी म्हटल्याप्रमाणे ही चर्चा सकारात्मक होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच यातून काही मध्यम मार्ग निघतो का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.